6पर्यंत स्मरण सांगितलं परमेश्वराचं चिंतन, तर ते झापड येतात. तर ते अगदी म्हणजे आपली काही पहिले प्राप्त जोड आहे ते आपण तर प्रयत्न करतात दंडवत टाकून 50 दंडवत टाकायचे, जे पण प्रयत्न पूर्ण रोजचा करायचा, पण थोडी जे झापड येते लीळा चिंतन करता का, तर ते आपलं काय जोड राहते बाबा?
बघा, ताईचा असा प्रश्न आहे की देवाने सांगितलं आहे की स्मरण करा, आठवण करा मला. आणि कधी आठवण करा? प्रत्येक गोष्टीला सिस्टम असते. प्रातस्मरण म्हणजे काय? सकाळी उठा, कधी खा कधी झोपा कधी उठा असं नाही म्हटले. तुम्ही पहाटे उठा, त्यावेळेस तुम्ही स्मरण कराल तेव्हा तुमच्या हृदयात मी येईन, असं परमेश्वर स्वतः सांगतात. ताईंचा असा प्रश्न आहे की मी तर सकाळी उठते पण तो स्मरण करता करता मग मला झोप लागते किंवा आळस येतो, तर मग पूर्वकर्माशी काही निगडीत आहे का? असं कधी झालंय का ताई की स्वयंपाक करता करता तुम्हाला झोप आली, घरचे कामं करता करता झापड आली? नाही. सांसारिक कामं करता करता झापड आली. तुम्ही जर सकाळी तुम्हाला पहाटे 5ला जायचं आहे कुठं गावाला, म्हणजे नातेवाईकाच्या लग्नाला एखाद्या, तुम्हाला एक तर रात्री झोपच लागत नाही, हा पहिला मुद्दा. आणि झोप नाही लागली तरी सकाळी उठल्यानंतर जेवढ्या उत्साहाने तुम्ही आवरून जातात दिवसभर पूर्णपणे उत्साह असतो, तुम्हाला झापडे लागत नाही, झोपही लागत नाही. याचं कारण काय का वेच, आवड. आपली आवडी जर परमेश्वराच्या प्रती जर असेल तर आपली झोप उडाली पाहिजे. याचा अधिकार अनाधिकार याच्याशी काही घेणं देणं नसतं. आपल्या डोक्यात काय आहे, आपण मग विषय व्यवस्था करून टाकलेली, अरे असं काही आहे, मला झोप येते, मला आळसच येतो, मी स्मरण करता करता माझे डोळेत लाल होता, मग मला काही बाहेर जातं नाही झालं. ही मानसिकता आपण निर्माण केलेली आहे. प्रत्येक गोष्टीची एक कॅपॅसिटी असते आणि ती कॅपॅसिटी सवयावरती अवलंबून असते. तुम्हाला आता जर म्हटलं चला टाका 108 दंडवत, टाकू शकता का? तुमची प्रॅक्टिस असेल टाकू शकता, जर प्रॅक्टिस नसेल तर कधीच टाकू शकत नाही, असं तर होणार नाही. तुम्ही काय म्हणता, बाबा चॅलेंज, मी महिन्यानंतर 108 दंडवत घालून दाखवते. मग तुम्ही काय कराल, महिनाभर प्रॅक्टिस कराल की नाही, कॅपॅसिटी वाढवाल. तसं ज्यावेळेस तुम्ही स्मरणाला लागता, चिंतनाला लागता, त्यावेळेस परमेश्वराने वेळ तर सांगितली पण सिस्टम पण सांगितलेली आहे. नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा ही सिस्टम आहे. आता बघा, तुम्ही TVNवरती जी मालिका बघतात ना, किती किती वर्ष मालिका बघतात? 5-5 वर्ष, 10-10 वर्ष मालिका चालतात. कंटाळा येतो मालिका चालताना? कधी झोप आली, झापड आली, असं कधी झालं? कधीच होत नाही. आवड निर्माण झालेली आहे. ती मालिका ही कधी पाहता? 10-10 वर्ष का बरं पाहता? ती मालिका तुम्हाला समजते, कळते, त्याचं चित्र योग्य पद्धतीने येतं, त्याचा आवाज योग्य पद्धतीने येतो. आता अशी एखादी मालिका आहे का ती चालू झाल्यानंतर तिचं चित्र दिसत नाही, किती वेळ बघाल तुम्ही? किंवा आवाज येतोय चित्र दिसत नाही, किंवा चित्र दिसतंय पण आवाजच येत नाही, किंवा तुमची भाषाच नाही आहे ती, जी भाषा आपण कधी ऐकलेली नाही आहे, कधी समजलेली नाही, त्या भाषेव्यतिरिक्त जर आपण आपल्या भाषेव्यतिरिक्त एखादं चॅनेल लावलं तर आपण लगेच 0 मिनिटात बदलतो. बघू शकतो का? नाही. तासन तास तुम्ही पिक्चर तर बघता, 3 तास, 3 तास पिक्चर बघता, तुम्ही हललेले नसतात आणि झापडे येत नाही, झोप येत नाही. का? तर वेचलेले असतात, तिथं वेध निर्माण झालेला असतो.
ज्यावेळेस तुम्ही स्मरण करता त्यावेळेस डोळे बंद करून स्मरण करत असताना परमेश्वराच्या ज्या लीळा आपल्या समोरून जातात ना, त्यावेळेस तुम्ही गुंतले पाहिजे, आवड निर्माण झाली पाहिजे. लीळा मूर्ती आठवणं एवढं सोपं नाही, पण ते मूर्ती काही परमेश्वराच्या श्रीमूर्तीचे अवयव आठवण्यासाठी काही लीळा दिलेल्या आहेत, त्या लीळेचं चिंतन तुम्ही करू शकता. चेष्टा आणि लीळा तर तुम्ही आठवू शकता, परंतु त्यात तुम्ही गुंतले पाहिजे, त्यातला एक भाग आपण झालो पाहिजे. आपण थर्ड पर्सन म्हणून तिथं ते स्मरण करतोय, चिंतन करतोय, त्यात आपण आहोत असं समजून जेव्हा आपण ते करू त्यावेळेस आपण तासन तास स्मरण करू शकतो. आणि ती सवय पण तुम्हाला लावावं लागणार आहे. थोडक्यात काय का तुम्हाला विसरावं लागणार आहे. तुम्हाला तुम्ही विसरले का मग तुम्हाला काहीच वाटणार नाही. आता मी तुम्हाला जे सांगतो मी मला विसरलेलो आहे, मला आता 10 तास इथं बसायला लावा, सेम टू सेम मी बोलत राहील. का तुम्ही विसरले? ज्या मिनिटाला मी स्वतःला आठवेल त्या मिनिटाला माझं कंबर दुखेल, मला त्रास झालेला असेल, मला आळस आलेला असेल, भूक लागलेली असेल, तहान लागलेली असेल. स्वतःला विसरणं म्हणजे परमेश्वराचं स्मरण करणं. आपण स्वतःला न विसरता परमेश्वराचं स्मरण करतोय म्हणून परमेश्वरापर्यंत ते पोचत पण नाही. आपण 15 गाठ्या केल्या काय आणि 50 गाठ्या केल्या, ते तिथं पोचतच नसेल त्याला अर्थ काय? मी आता कितीही बोललो तुम्हाला, तुमच्या डोक्यापर्यंत पोचतच नसेल तर माझ्या बोलण्याला काय अर्थ राहिला? मी माईक हातात घेतलाय परंतु तुमच्या कानापर्यंत आवाज जात नसेल, त्या माईकचा अर्थ काय राहिला? म्हणून आपण स्मरण कसं करावं, चिंतन कसं करावं आणि कोणाचं करतोय याची जाणीव करून घ्यावी, मग नंतर करायला सुरुवात करावी. आपण समजून न घेता तुम्ही स्वयंपाक करता बघा, स्वयंपाक करता एखादी रेसिपी आहे एखाद्या पदार्थाची, एखादी सिस्टम आहे एखाद्या पदार्थाची, ती न समजून घेता तुम्ही डायरेक्ट कामाला लागता का? नाही, ती समजून घेता ती रेसिपी, तेव्हा तो भाजी चांगली येईल. ती रेसिपी आपण चुकलेली आहे. आपलं धर्म म्हणून तुम्हाला सांगतो, ज्ञान मोचक सांगितलं, ज्ञान समजून घ्यावं लागेल. परमेश्वराचं स्मरण करताना ती परमेश्वर वस्तू काय आहे हे जाणून घ्यावं लागेल. त्या परमेश्वराने आपल्यासाठी केलंय काय, करतोय काय, कशासाठी हा उपद्व्याप तो करतोय आणि मला त्यातून काय मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला वेटेज निर्माण होईल, तुमच्या जीवनाची किंमत कळेल आणि त्या तुमच्या जीवनाच्या किमतीबरोबर परमेश्वराची आपोआप किंमत कळेल आणि त्या परमेश्वराचं नाम तुम्ही घेताय. ते नाम घेत असताना तुम्ही वेधल्या गेले पाहिजे, वेचल्या गेले पाहिजे, तुम्ही तुम्हाला स्वतःला विसरलं पाहिजे, तुमच्या हृदयामध्ये सत्व उतरलं पाहिजे. तुम्ही फक्त घ्यायचं म्हणून घेताय, घ्यायचं म्हणून घेताय, एक रुटीन झालेली, एक प्रोसेस झालेली, त्या प्रोसेसला काही अर्थ नाही. परमेश्वराचं नाम घेणं म्हणजे परमेश्वर आहे कोण, त्याचं नाम आपल्याला भेटलंय म्हणजे ते आहे काय, त्याचं वजन, त्याची किंमत जर कळाली तर ते हृदयात येताच आपल्या हृदयात सत्व उतरलं पाहिजे. आपण आपल्याला विसरलो पाहिजे. आपण आपल्याला विसरत नाही. आपण स्मरण करता करता आपले डोळे इकडे तिकडे चालू राहतात. काही तर मालिका पाहता स्मरण करतात, परत आलं तरी पोरांना रोज ओरडतात. शेतकरी आता पाणी स्मरण करता करता तरी त्या जनावराला पाणी टाकलं का नाही, चारा टाकला का नाही, इकडं चालले का नाही, तिकडं चालले का, असं चालू राहतं सारं. आपण एकाग्र होत नाही. अर्जुन देव एकाग्र झाले म्हणून त्याला फक्त माशाचा डोळा दिसला ना.
एकाग्र होत नाही आपण, एकाग्र झालं पाहिजे. आणि ती एकाग्रता परमेश्वराच्या ठिकाणी लावणं इतकं सोपं नाही. अर्जुन देवाला हा प्रश्न पडला. अर्जुन देवाला देव म्हणतात परमेश्वराला की माझं मन इतकं चंचल आहे, ते इकडं तिकडं धावत असतंय, पळत असतंय, इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय. त्याला एक करायचं, त्याला एकाग्र करायचं, त्याला स्थिर करायचं, त्याला स्टॉप करायचं आहे. त्याचा उपाय सांग. देवसुद्धा हसले, म्हणले एवढं सोपं नाही आहे ते, परंतु तरी त्याला तुझा उपाय सांगतो. ते जिथेही जाईल तिथून उचल आणि माझ्या चरणी लीन कर. जिकडं जाईल तिकडं उचल, परमेश्वराच्या चरणी लीन कर, तेव्हा ते एकाग्र होण्याचे चान्सेस होतात. अन्यथा परमेश्वरांनी आपल्याला सांगितलं आपलं मन तर चंचल आहे. आता आज आत्ता मी तुमच्यासमोर आहे, तुम्ही माझ्यासमोर आहे, तुम्ही इथे आहे, काही गॅरंटी नाही. तुम्ही कुठं कुठं फिरून राहिले असेल एक तासात, कबूल करणार नाही. एखाद्याने हिंमत केली आणि कबूल केलं तर चांगलीच गोष्ट आहे. कोण आहे असं का तुम्ही सांगत होते पण आम्ही कुठं कुठं जाऊन आलो. येतात जाऊन आपण स्मरण करता करता जर फिरून येतो, पूजा करता करता फिरून येतो, सत्संगात चालू असताना बी फिरून येतो, आपण सगळं फिरून येतो. आपलं मनच तेवढं चंचल आहे, ते अस्थिर आहे. त्या अस्थिरतेला स्थिरतेकडे न्यायचं तर त्याला एकमेव उपाय परमेश्वराचं स्मरण. नामानीच वेद, नामानीच बोध, नामानीच साई, नामानीच प्राप्ती, सारं नामानीच होतंय. पण ते नाम घेताना जर आपण अस्थिर असेल तर ते कसं काय होईल? स्वस्थ चित्ते, स्वस्थ चित्तता असली पाहिजे. स्वस्थ चित्ते बुद्धी संभवती. बुद्धी ही स्थिर असण्याचं लक्षण काय? स्वस्थता, चित्तता. आणि हे चित्तामध्ये स्वस्थता कशा निर्माण होईल? अभिलाषा निवर्तली पाहिजे. तुमचं स्मरणच जर परमेश्वराकडून काहीतरी मिळवण्याच्या उद्देशाने असेल तर त्यात स्थिरता कशी काय येईल? मी स्मरण करते, का करते? माझ्या मुलीला ॲडमिशन भेटावं. स्मरण करते, मुलीचं लग्न व्हावं, मुलाला मुलगा व्हावा, त्यांनी नंतर घरातून का काढणं होईना, पण झालं पाहिजे. ते नंतर कळणारे परिणाम. आपलं स्मरण दृष्टपर आहे, आपलं स्मरण कोणत्या तरी अपेक्षेने आहे, स्वार्थाने आहे, म्हणून आपण स्थिर नाही. ज्यावेळेस अदृष्टाकड तुम्ही झुकाल, अहितुकाकड तुम्ही झुकाल, तोची व्हावा तोची भेटावा याची जाणीव तुम्हाला होऊन ज्यावेळेस तुम्ही बसाल त्यावेळेस ते स्मरण तुम्हाला करून घेईल. तुम्हाला स्मरण करायची गरज नाही, हे लक्षात घ्या, कारण तुम्ही आता त्याचे झालेले आहे. द्रौपदीला काय झालं होतं, तिच्या लक्षात आलं, तिचं वस्त्र हरणाच्या वेळेची परिस्थिती तुमच्या समोर आणा. तिचं धडपडत होती, प्रयत्न करत होती, गुपचूप बसली होती का ती? ती द्रोणाचार्यांक जात होती, भीष्माचार्यांक जात होती, एकशे बडकर एक तिथं योद्धे होते, पांडव होते. ती धडपडत होती, तिला लक्षातच येत नव्हतं का मी कोणाकडं जावं. तिने चेक केलं सगळीकडं आणि तेव्हा लक्षात आलं की अरे हे तर बंधनात आहे, हे तर काहीच करू शकत नाही, मग माझा कोण आहे का जो मला ह्यावेळेस सहाय्य करल, माझा तो एक परमेश्वर. त्यावेळेस तिनं जी केलेली प्रार्थना, त्या प्रार्थनेत आपण उतरलो आणि ती प्रार्थना आपण समजून घेतली तर आपल्याला स्मरण करण्यासाठी ना काहीच अडचण येणार नाही. आता तुम्ही सत्संग ऐकता ऐकता सुद्धा गाठ्या ओढत होत्या, मग तुम्ही गाठ्या ओढत होत्या की सत्संग ऐकत होत्या?
सांगा. जीव तर एका वेळेस एकच राहील, एका वेळेस एकच ठिकाणी राहील. तुम्ही होत्या कुठं? आणि तुमची तर मानसिकता मी स्मरण करत होते, तुमची तर मानसिकता मी सत्संग ऐकत होते, तुम्ही दोन्ही करत नव्हते, असा माझा दावा आहे. कारण तुम्हाला कन्फ्युजन आहे, संभ्रमावस्था आहे, नेमकं मी करावं काय, कोणत्या वेळेस काय करावं. इथं आले तर इथंच राहा, इथं आले तर हेच ऐका, बाकी सारं विसरून जा. आपण इथं बसतो, तिकडूनचा विचार करतो आणि तिकडं जातो आणि इकडूनचा विचार करतो, त्याला काही अर्थ नाही. द्रौपदी काय म्हणते की देवा आता मी तुझी आहे, मी द्रौपदी नाही, मी भीष्माचार्यांची द्रोणाचार्यांची सून नाही, मी पांडवांची बायको पण नाही, मी द्रौपदीच नाही म्हटल्यानंतर माझं अस्तित्वच नाही, माझं अस्तित्व मी विसरले, आता मी फक्त आणि फक्त तुझी आहे आणि तू फक्त आणि फक्त माझा आहे. आता माझी लाज पण माझी लाज राहिली नाही, कारण ती तुझी झाली आता. आणि मग देव आले. देव येतील कधी? जेव्हा तुम्ही देवाचं व्हाल. आपण देवाचंच होत नाही, आपण आपलं सुरक्षित अंतर ठेवून देवाशी नातं जोडत असतो. फायदा आहे म्हणून धार्मिकता करणारे, दृष्टपर भक्ती करणारे, आपण परमेश्वराचं काय स्मरण करणार आणि काय धार्मिकता करणार, म्हणून हेच समजून घेणं महत्त्वाचं आहे. परमेश्वराने नामातून तर सारं भेटणार आहे सांगितलं, पण नाम आपल्याच्यातून होत नाही ना, म्हणून आपल्याला भेटत नाही. पण त्या नामाच्या पाठीमागचा हेतू हा पण आपला क्लीन नाही, आपला शुद्ध नाही, तो क्लीन असला पाहिजे. तुम्हाला एक सांगितलं ना, ज्यावेळेस तुम्ही या भावनेने कराल तेव्हा नामस्मरणाची तुम्हाला गरज नाही वाटणार, ते नामच तुमच्याकडून करून घेईल तुम्हाला. आणि आपण काय करतो, आपण क्रिया करतो, करतो आपण नाही, आपण स्मरण करतो, करतो नाही करत, देव आपल्याकडून करून घेतलो. कळत न कळत आयुतुक भूतभजन कोणाकडून? परमेश्वराने आपल्याकडून करून घेतलं. आपण केलं का? नाही केलं. आपण उठतो, आपल्याला कडेला वाटतं, आपल्याला वाटतं आपल्याला क्रिया करावी, आपल्याला वाटतं आपल्याला स्मरण करावं, आपल्याला वाटतं आपल्याला देवपूजा करावी, नाही, ते नॅचरल झाला पाहिजे. स्वभाव प्रकृतीचा जीव म्हणजे नॅचरल. तुम्ही सकाळी उठले, मुलीला सांगितलं का मला दात घासायची आठवण करून दे, मी विसरून जाते, असं सदी कधी सांगितलं कधी? मला घाई होईल उद्या आणि घाईघाईत मी तशीच निघून जाईल, मी आंघोळच केलेले नसेल, गेल्यानंतर लक्षात येईल तू मला आंघोळ करायची आठवण करून, असं झालं कधी? तुम्ही इथे येताना सुद्धा नाश्तासुद्धा विसरलेले नाही आहे. लेट होऊ शकतं जेवण, दोन घास खाऊन चला, रिस्क आपण कधीच घेत नाही. येताना पाण्याच्या बॉटलसुद्धा तुम्ही आणलेल्या आहे, काय सांगावं तिथं पाणी वेळेवर भेटेल का नाही, आपण काहीच विसरत नाही, फक्त आपण देवाला विसरतो. का? तर आपलं ध्येय पक्कं नाही, आपण संभ्रमावस्थेत आहोत. रिस्क काहीच घेत नाही आपण, फक्त धर्माची रिस्क घेतलेली आहे. पण देवाने खूप मोठी रिस्क घेतलेली आहे, निरानंद जीवाला आनंद देण्याची रिस्क घेतलेली आहे. अनादि अविद्युक्त अनंत दोष या जीवामध्ये असताना परमेश्वराने या जीवाला सृष्टीमध्ये आणलं, स्वतः अवतार घेऊन वाडीवाडी फिरून तत्वज्ञान सांगितलं आणि आनंद देण्यासाठी रिस्क घेतली. देवाने रिस्क घेतलेली आहे, आपण रिस्क घेत नाही.
का रिस्क घेत नाही आपण? लोडच घेत नाही. देवाने लोड मात्र भरपूर घेतलेला, आपण लोडच घेत नाही. बाबा सांगताय सांगताय, ऐकतोय ऐकतोय, चाललंय चाललंय, यातून काहीच भेटत नाही. तुम्ही सहज सहज शेती केली तर आउटपुट भेटेल का? नाही. सहज सहज नोकरी केली पगार भेटेल का? नाही. सहज स्वयंपाक केला तरी त्यातून रिझल्ट भेटणार नाही. सहज सहज केल्याने काहीच होत नाही. त्याला लागतं गांभीर्य, सिरियसता. ती गांभीर्य आपल्यामध्ये नाही आहे. युक्तदेहामध्ये हे गांभीर्य आलेले आहे, कुशळता आलेली आहे, व्यावहारिकता आलेली आहे. आपण युक्तदेह कशाला समजतो? शारीरिकदृष्ट्या. परंतु शारीरिकदृष्ट्या युक्त जरी असलो तर गांभीर्य नसेल, कुशळता नसेल, हुशारी नसेल तर तो युक्तदेह होत नाही आणि त्याला परमेश्वर ज्ञानप्रेम देत नाही. जो ज्ञानाचा आणि प्रेमाचा अधिकार नाही त्याला स्मरणही करता येत नाही, स्मरणही करता येणार नाही. स्मरण करण्यासाठी आपल्याला विसरावं लागेल आणि ते विसरण्यासाठी देव जाणून घ्यावा लागेल. लक्षात आलं? होईल होईल, उद्यापासून तुम्ही तयारी करा, काही हरकत नाही. अजून कोणाचा काही प्रश्न आहे?